चाकण शहरातील ज्येष्ठ उद्योजक राजनभाई परदेशी यांच्या वाढदिवसानिमित्त आज चाकणमध्ये भव्य रोजगार शिबिराचे आयोजन करण्यात आले. आपण पाहू शकतो की चाकण शहरामधील जे तरुण तरुणी आहेत त्यांच्यासाठी कुठेतरी रोजगार निर्माण व्हावा या हेतूने जे आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भव्य असा रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. आपल्यासोबत काही तरुण तरुणी आहेत जे ह्या रोजगार मेळाव्यासाठी आलेले आहेत. दादा, काय नाव तुझं, कुठून आला?
हिंदी.
क्या नाम है आपका?
शिवम कुशवाहा.
क्या बताओगे, किस कंपनी के लिए आज आपने फॉर्म भरा है? आज यहाँ पे रोजगार मेळावा का जो आयोजन किया है, आप यहाँ पे आए हो, फॉर्म भरा है, क्या बताओगे?
किसी भी कंपनी पे चलेगा, कोई भी जॉब.
किस चीज के लिए फॉर्म भरा है?
जॉब के लिए.
अच्छा दादा, तुझं काय नाव आहे?
हिंदी.
हिंदी. अच्छा, क्या बताओगे, मतलब किस चीज के लिए फॉर्म भरा है, कौन से जॉब के लिए फॉर्म भरा है?
मैं तो कंप्यूटर ऑपरेटिंग के लिए जॉब पर है, जॉब के लिए फॉर्म डाला है और आशा है अच्छा कंपनी मिलेगा मुझे इधर से, इसलिए इधर पे मैंने आकर के फॉर्म को फिलअप किया.
आपका किस चीज में एजुकेशन हुआ है?
मेरा तो कंप्यूटर पे डिप्लोमा है और मास्टर डिग्री है मेरा एमए पे जी.
वो क्या लगता है, आज राजन भाई परदेशी इनका बर्थडे है, उनके बर्थडे के अवसर पे आज यहाँ पे रोजगार मेळावा का आयोजन किया है, क्या लगता है आज यहाँ पे जॉब मिलेगा?
हाँ, मुझे ऐसा लग रहा है कि 100% जॉब मिलेगा ही और मिलना भी चाहिए. सभी जो आए हुए हैं सबको रोजगार मिलेगा, क्योंकि उन्होंने ऐसा आयोजन किया है तो जॉब देंगे ही.
आपका क्या नाम है?
सर, मेरा नाम चेतन डोंगरवार आहे आणि मी प्रॉपर म्हटलं तर मी भंडारा जिल्ह्याचा आहे आणि इथं राहतो मी चाकणमध्येच. माझं शिक्षण म्हटलं तर ITI झालेलं आहे, MSCIT typing वगैरे आणि मी इथं आलो आहे या आशेने की मला चांगली कंपनी मिळेल.
काय अपेक्षा आहेत आज या रोजगार मेळाव्यातून? कारण जे या ठिकाणचे ज्येष्ठ उद्योजक आहेत राजनभाई परदेशी, यांच्या वाढदिवसानिमित्त आज भव्य रोजगार शिबिराचे आयोजन केले. काय अपेक्षा आहेत तुमचे, कुठं नोकरी लागेल, काय वाटतं?
नोकरी म्हटलं तर आता सगळ्यांची अपेक्षा असते की आपण चांगल्या जागी लागावं आणि इथं भरपूर मुले आलेले आहेत, त्यांची अशी आशा असेल की आम्ही बा लागल्या पाहिजे, कारण का सगळे मुलं आजकाल इकडे तिकडे भटकत आहेत आणि कुठं त्यांना कॉन्ट्रॅक्टर वगैरे याच्याकडे म्हणजे जास्त कुठं गेलं तर त्यांना बरोबर पेमेंट भेटत नाही आणि कुठेतरी म्हणजे हा एक रोजगारची संधी त्यांनी सरांनी इथं करून दिली, त्याच्यामुळे त्यांचे आभार मानतो मी. आणि सगळ्या मुलांची
आपला माणूस, हक्काचा माणूस.
एकंदरीत काय वाटतं या सर्व रोजगार मेळाव्याकडे पाहून? मोठ्या संख्येने तरुण तरुणी या ठिकाणी आलेत, रोजगाराची संधी उपलब्ध होईल अशी आशा आहे. एकंदरीत कसं वाटतंय?
संधी जर उपलब्ध
मोठं योगदान आहे.
आता कंपनी 12वी, 10वी आणि सगळं डिप्लोमा होत आहे, झालंच पाहिजे.
आपल्या चाकण नाही, चाकण नव्हे, तर पुणे जिल्ह्यामध्ये ज्यांचं सामाजिक कार्यामध्ये योगदान आहे. असे
कुठून आला?
राजनभाई परदेशी यांच्या वाढदिवसानिमित्त हा
आज या ठिकाणी
जो काही होतं ते सर्वांना काम मिळावं याची अपेक्षा आहे.
भव्य रोजगार मेळावा आणि या मेळाव्यानिमित्त आपल्याला नक्कीच प्रत्येकाला
कुठल्या कामाच्या शोधात आहे, काय अपेक्षा आज या रोजगार मेळाव्यात?
या बाजूला महिलांसाठी
आपल्याला काय आपण 10वी 12वी सर्वांना 10वी 12वी सर्व जेवढी मुलं आहेत तेवढ्यांना काम मिळावं हीच अपेक्षा आहे.
आपलं शिक्षण कशामध्ये झाले?
10वी 12वी.
बरं. ताई, तुझं काय नाव आहे, कुठून आली आहे तू आणि जो शिक्षण कशात झालेलं आहे?
त्यांनी या बाजूला अशी विनंती आहे.
मी चाकणमध्ये म्हणजे टेम्पररी राहते, तशी मी अमरावतीमधले आहे आणि माझं 12वी शिक्षण आहे.
थोडं पुढे या.
काय वाटतं, आज हा रोजगार मेळावा आयोजित केलाय, तरुण तरुणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेत, अपेक्षा आहेत की आज या ठिकाणी रोजगार भेटू शकतो, तर तुझं कशात शिक्षण झालेलं आहे आणि तुझी काय अपेक्षा आहे?
सर, माझी अपेक्षा मी कसं सांगू, 2-3 महिन्यापासून फिरत आहे, कॉन्ट्रॅक्टर सांगतात की 8 दिवसांनी कॉल करणार, पण काही कॉल नाही करत.
काही मान्यवर अतिथी देवो काही मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
कसं आहे, भरोशावर ठेवतात.
बाकी सर्व
आता अपेक्षा म्हणून इथंच आली आहे, तर मला तर वाटते 100% दिलेलाच आहे की जॉब
पालक असतील.
सर, मैं जॉब के लिए परेशान था. माननीय श्री राजन भाई परदेशी जी का जन्मदिन है, तो इसके उपलक्ष्य में ये रोजगार मेला लगा है, इसमें मैं आया था और मेरा सिलेक्शन हो गया.
मी संतोष दातीर. ऍक्च्युअली मी 10 वर्षापासून एका कंपनीत परमनंट आहे, पण सध्याच्या परिस्थितीत जी आपण कामगारांची हालापेष्टा बघतोय ती अतिशय गंभीर वाईट परिस्थिती चालू आहे अतिशय MIDC. पण राजनभाई परदेशी सारख्या एका चांगल्या व्यक्तिमत्वाच्या माणसाने आज कुठेतरी रोजगार मेळावा भरून आणलेला आहे. ते लोकांच्या हाताला काम मिळावा किंवा जे काही लोक असं काम शोधतायत त्या लोकांना कंपनीला डायरेक्टली एक जागेवरती आणून कुठेतरी लोकांच्या हाताला काम भेटावं यासाठी ते प्रयत्न करतायत. आणि आज मी गेल्या 5 वर्षापासून बघतो, राजनभाई या परिसरातच नव्हे तर बाहेर पण त्यांनी आतापर्यंत भरपूर काही समाजकार्य केलेले आहे. त्याच्या हातून असं समाजसेवा घडो.
आपण पाहू शकतो चाकण सारख्या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात MIDC आहे, तरी देखील तरुण तरुणींच्या हाताला रोजगार नाही. अशातच एवढा भव्य रोजगार मेळावा आहे, काय अपेक्षा आहे इथून?
इथून एवढीच अपेक्षा आहे की गोरगरीब मुलांना किंवा शिकलेले मुलं आहेत, भरपूर डिग्री वगैरे झाले, डिप्लोमा झालेले आहे, पण त्यांना आज म्हणावं असं मानधन नाही भेटत नाही. आणि त्यातल्या त्यात कसं आहे, सगळं प्रायव्हेटीकरण झाल्यामुळे ना कुणी कुणाला विचारायला तयार नाही. तर त्या अनुषंगाने राजनभाई परदेश यांनी डायरेक्ट कंपनीच्या मॅनेजमेंटच्या लोकांचा थेट कामगाराशी संपर्क करून दिला. ही सगळ्यात महत्वाची बाब आहे आणि अतिशय उत्कृष्ट काम करतात राजनभाई परदेशी. त्यांना मी पहिल्यापासून मानणारा माणूस आहे. मी आज म्हणजे वैयक्तिकरित्या मी कंपनीची शिफ्ट करून इथे 5 ते 10 मुलांना घेऊन आलेलो इथं की त्यांना इंटरव्ह्यू.
वैयक्तिक अपेक्षा काय आहेत?
वैयक्तिक अपेक्षा एवढीच आहे की कामगारांना जो काय आहे ते मानधनात व्यवस्थित कंपनी भेटावा, बस, कॅन्टीन, सगळ्या सुविधा उपलब्ध व्हाव्या, अशी सांगड राजनभाई परदेशी यांनी घालून दिलेली. कंपनीचे डायरेक्टली लोक बोलून डायरेक्ट थेट संपर्क करून दिले.
ऑलरेडी मी ना बाहेरची आहे. मी चाकणमध्ये येऊनच 2 दिवस झाले आणि आम्ही फोटो बघून आलेलो होतो. आज इथं आल्यापासून म्हणजे मला लेटर भेटलं याचा आनंद आहे आणि यांनी नियोजन पण खूप छान प्रकारे केलं, त्याचा आनंद आहे.
कुठं झालेलं आहे सिलेक्शन?
चाकणमध्ये.
बरं, आता पुढे काय प्रोसेस असणार आहे याची?
इथे एक इंटरव्ह्यू झाल्यानंतर तिथे एक इंटरव्ह्यू आहे आणि सिलेक्शन.
हाँ, रोजगार मेला में राजन भाई के घर आए हैं इधर और अच्छा लगा। मतलब जॉब अब ढूंढने में बहुत तकलीफ होती थी, पर यहाँ एक ऐसा जगह है जहाँ पर सबको मिल जाएगा रोजगार।
आपका किस चीज में शिक्षण हुआ है, क्या बताओगे आज? किस चीज के लिए फॉर्म भरा है?
मैं बी मैकेनिकल हूँ। और उसी में क्वालिटी के लिए मैंने फॉर्म भरा हूँ।
तो क्या आज अपेक्षा है आज इस रोजगार मेळावे से, क्या लगता है, जॉब मिलेगा आज?
हाँ, लगता है मिल जाएगा। राजन भाई जब इतना बड़ा ये है तो मिल जाएगा।
पूरा रोजगार मेळावा का आयोजन देखते हुए क्या लगता है आपको?
अच्छा लग रहा है, मतलब इतना मतलब भव्य बनाया गया है, इतना अच्छा है मतलब।
मेरा नाम राजेश पटेल है। हम रोजगार में आए हुए हैं। यहाँ पे काफ़ी अच्छा प्रदर्शन हो रहा है। हमको लग रहा था कि यहाँ पे जॉब मिलने वाला है, इसलिए मैं यहाँ पे आया था।
क्या लगता है, आज यहाँ पे आके किस तरह की ऊर्जा मिल रही है? यहाँ देख सकते हैं, बड़ी संख्या में तरुण तरुणी आए हैं.
हाँ, बड़ी संख्या में यहाँ पे है। यहाँ पे हमको उम्मीद है कि हमको रोजगार मिलेगा।
माझं नाव सागर भालेराव आहे. आज या ठिकाणी भरपूर पोरं असे बेरोजगार आहे. आज बाहेरच्या पोरांना, परप्रांतीय पोरांना जॉब घेतात कॉन्ट्रॅक्टर, मराठी पोरांना कॉन्ट्रॅक्टर जॉब घेती नाही. बऱ्याचशा कंपनीचा प्रॉब्लेम आहे का मराठी पोरं कामावर घेती नाही. एवढीच इथं कॉन्ट्रॅक्टदारांना अपेक्षा आहे का मराठी पोरांना कामावर घ्यावा आणि त्यांना चांगले चांगले पेमेंट द्यावा. इथं MIDC payment मिळत नाही. कमीत कमी एक्सपिरियन्सवाल्या, ज्यांच्या काही एक्सपिरियन्स आहे त्यांना कमीत कमी 25,000 रुपये पेमेंट पाहिजे, अशी एवढीच अपेक्षा आहे आमची.
प्रतीक कुलकर्णी, सोलापूरवरून आलोय. सध्या भोसरीमध्ये आहे यार. तर रोजगार विषयावर एक कळालं मला हे तिथं आहे, मग त्यासाठी म्हणलं एक आपलं एक प्रयत्न करा की होईल का म्हणून. याच ठिकाणी सगळे तर आता बेरोजगार तरुण आहेत सगळे, त्यामुळे त्या आता यांच्या माध्यमातून जर कोणाला जर एक्सपिरियन्स असेल, कोणाला फ्रेश असेल, त्यांना इथनं रोजगार एक मिळावा असं एक इच्छा आहे आपली एक असं.
तुझं कशामध्ये शिक्षण झालेलं आहे, काय अपेक्षा आहे तुला आज इथून?
BCom झालंय माझं. एक बँकेत वगैरे डाटा एंट्री वगैरे असं मिळावं असं एक अपेक्षा आहे इकडे 20.
एकंदरीत या रोजगार मेळाव्याचं आयोजन पाहता तुला कसं वाटतं या ठिकाणी आल्यावर? कारण तुझ्यासारखेच असंख्य तरुण तरुणी या ठिकाणी आलेले आहेत.
नाही तर मोठ्या प्रमाणे आहेत की त्याचं काय त्यांचं आता अपेक्षा आहे की असं एक आपल्याला एक अपेक्षित नोकरी मिळावी.
असं आपलं हे आहे.
सर्वांना जॉब मिळावा, सर्वांना चांगली संधी मिळावी, प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक समोर जायला हवं, त्यासाठी सर्व चालू केलं होतं.
आपलं शिक्षण कशामध्ये झालेलं आहे? या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलाय, काय अपेक्षा आहे? कुठल्या कंपनीमध्ये नोकरी मिळावी, कशासाठी तुम्ही अप्लाय केलं?
माझं शिक्षण BSc झालंय. मला लॅबोरेटरीमध्ये जॉब हवाय. मला 3 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
आणि
फार्मास्युटिकल कंपनीमध्ये जॉब मिळावा हीच अपेक्षा आहे.
एक
तळेगाव दाभाडे, शिल्पा सावंत.
आणि
आज तरुण तरुणींसाठी या ठिकाणी मोठी संधी उपलब्ध झालेली आहे. रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. आपलं शिक्षण कशामध्ये झालं आणि काय अपेक्षा आज तुम्हाला या ठिकाणी?
माझं बी इलेक्ट्रिकल झालेलं आहे. मला इंडस्ट्रियल मध्ये, इलेक्ट्रिकल इंडस्ट्रीमध्ये जॉब मिळावा याची अपेक्षा.
बुद्धी शक्तिशाली
आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने तरुण तरुणी या ठिकाणी आलेले आहेत. एकंदरीत कसं पाहताय या आयोजनाकडे, तर काय वाटतं?
मला अपेक्षा आहे की मला जॉब भेटेल असं.
आहे.
मला फक्त चांगल्या कंपनीत जॉब मिळावा एवढीच अपेक्षा.
आपण पाहू शकतो की चाकण परिसरामध्ये MIDC असून सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी तरुण तरुणी बेरोजगार आहेत. काय अपेक्षा आहेत? तुमचं शिक्षण कशात झालेलं आहे? कुठं तुम्हाला नोकरी हवी?
ज्या कंपनीचं नाव नाही, फक्त चांगल्या कंपनीत. माझं शिक्षण BCom. माझं नाव सेजल बाबर.
कुठून आलात?
बाकी.
बरं, काय वाटतं आज या ठिकाणी रोजगार मेळाव्यासाठी तुम्ही आलात, भव्य स्वरूपाचा रोजगार मेळावा आहे.
आपला आवाजची टीम आपल्यापर्यंत येत आहे.
तुमच्यासारख्या असंख्य तरुण तरुणी या ठिकाणी आले, काय अपेक्षा आहे?
आपला महत्वाचं आहे.
अपेक्षा अशीच आहे की जे बेरोजगार आहेत, ज्यांना कामाची खरंच गरज आहे, अशा लोकांना जॉब मिळाला पाहिजे.
मंडळाच्या वतीने त्या ठिकाणी प्रेस मीडिया
आपलं शिक्षण कशामध्ये झालेलं आहे?
माझा डिप्लोमा झाला, इंजिनिअरिंग झाली माझी.
असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, विविध मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित आहेत.
काय वाटतं आज या ठिकाणी मेळाव्यासाठी तुम्ही आलात, फॉर्म देखील भरलेला आहे, थोडंच वेळ या ठिकाणी मार्गदर्शन देखील होणार आहे.
त्या अभिषेक स्वागत आहे.
एकंदरीत काय वाटतं या आयोजनाकडे पाहून?
त्याचबरोबर यशस्वी
जसं लोकांनी शिक्षण घेतलंय त्या शिक्षणानुसार तरी लोकांना जॉब मिळाला पाहिजे अशी एकच अपेक्षा आहे.
तर एक.